Ahmednagar जिल्हा कैकाडी समाजातर्फे आयोजित व्यावसायिक मार्गदर्शन मेळाव्यात आमदार संग्राम जगताप यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. यावेळी रवींद्र हंसराज गायकवाड यांना समाजभूषण पुरस्कार देऊन गौरविण्यात आले.
या प्रसंगी उद्योजिका संजीवनी जाधव, जिल्हाध्यक्ष DR Gaikwad, Vinod Gaikwad, Rajendra Gaikwad, Ganesh Gaikwad, Ashok Jadhav, Mahadev Mane, Sharda Gaikwad, Balasaheb Jadhav, Vishal Mane, Sangeeta Jadhav, Pushpa Kale, Haushiram Gaikwad, Kishor Jadhav, Anil Jadhav आदींची उपस्थिती होती. या प्रसंगी आमदार संग्राम जगताप म्हणाले, Ahmednagar जिल्हा कैकाडी समाजाचे या मेळाव्यानिमित्त संघटन मजबूत होत असून समाजातील गुणवंताचा सन्मान करून त्यांना प्रोत्साहन करण्याचे मोलाचे कार्य करत आहेत. समाजाच्या प्रगतीसाठी प्रत्येकाने योगदान देणे गरजेचे आहे. विविध उपक्रमातून समाजाची उन्नती साधली जाते. अशा उपक्रमांचे नियमित आयोजन करावे, त्यास आपले नेहमी सहकार्य राहील असे यावेळी सांगण्यात आले. या प्रसंगी उद्योजिका संजीवनी गायकवाड म्हणाल्या, समाजातील अनेक जण आपापल्या कर्तृत्वाने समाजात आपले नावलौकिक वाढवत आहेत. अशा व्यक्तिमत्वांचा गौरव करून त्यांच्या ज्ञानाचा उपयोग समाजातील इतरांना होण्यासाठी अशा उपक्रमांची गरज आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष DR Gaikwad म्हणाले, नगरमध्ये कैकाडी समाज मोठ्या प्रमाणावर आहे. या समाजाचे संघटन करून समाजाला दिशा देण्याचे काम संघटनेच्या माध्यमातून सुरू आहे. विविध उपक्रमांतून समाजातील महिला, विद्यार्थी आणि उद्योजक यांना प्रोत्साहन देण्याचे काम सुरू आहे. यावेळी पुरस्कार प्राप्त रवींद्र गायकवाड यांनी आपल्या कर्तृत्वाने स्वतःचे वेगळे स्थान निर्माण केले. त्यांना समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करून त्यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश गायकवाड यांनी केले, तर आभार अशोक जाधव यांनी मानले.
Ahmednagar जिल्हा कैकाडी समाजाच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले फुले जयंतीनिमित्त आज कैकाडी समाजाच्या ज्या महिला भगिनी आहेत तसेच बेरोजगार युवक यांच्यासाठी मार्गदर्शन मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यासाठी जिल्ह्यातील व्यवस्थापक महिला आर्थिक विकास महामंडळ, व्यवस्थापक खादी ग्रामोद्योग, व्यवस्थापक किमान कौशल्य विकास योजना सेवा Ahmednagar, व्यवस्थापक लीड बँक Ahmednagar, मान्य व्यवस्थापक जिल्हा उद्योग केंद्र, मान्य व्यवस्थापक वसंतराव नाईक महामंडळ Ahmednagar, मान्य समाज कल्याण अधिकारी साहेब तसेच मान्य व्यवस्थापक मंडळ Maharashtra बँक, लीड बँक असे सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. सर्व अधिकाऱ्यांनी समाजातील महिला आणि बेरोजगार युवकांसाठी चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे आणि विविध ज्या शासकीय योजना आहेत त्या शासकीय योजना या ठिकाणी त्यांनी सांगितलेल्या आहेत. आता लवकरच आम्ही समाजाचं एक व्यवस्थापक मंडळ तयार करत आहोत आणि जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील जे काही महिला बचत गट आहेत त्यांना आम्ही योग्य प्रकारे मार्गदर्शन करून तालुका लेवलला हे जे मार्गदर्शन मेळावे तयार करून यांचं Ahmednagar जिल्हा उद्योग महिला आर्थिक विकास महामंडळ येथे ते त्यांची नोंद करून जास्तीत जास्त महिलांना कशा प्रकारे रोजगार उपलब्ध करता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि याद्वारे मी सांगू इच्छितो की समाजातील विविध स्तरातील जे वंचित घटक आहेत त्यांनी या ठिकाणी एकत्र येऊन या संधीचं सोनं करावं आणि आमच्यापर्यंत जे कोणी आत्तापर्यंत पोहोचले नाहीत अशा वंचित घटकांनीही आम्हाला सदर व्यवसाय मार्गदर्शनासाठी काही उणिवा भासत असतील तर त्या पूर्ण कराव्यात, यासाठी मार्गदर्शन करावं. धन्यवाद.
मध्ये कैकाडी समाजाचा मेळावा झाला. त्याच्यामध्ये मार्गदर्शन शिबिर हे समाजाच्या करता करता त्यांनी आयोजित केलं गेलं होतं. निश्चित राष्ट्रसंत कैकाडी बाबांचा एक वारसा असताना हा समाज एक चांगल्या प्रकारची दिशा देखील घेऊ लागलेला आहे आणि त्यामुळे या सर्व उपक्रमाकरता मी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
NTV news Marathi, Ahmednagar.